या ठिकाणी आपण वाशी येथे आहोत. आपले मुंबई येथील मराठा बांधव आपल्याला या ठिकाणी चहाची व्यवस्था करत आहेत. जवळपास चार ते साडेचार हजार लोकांची चहाची दादा व्यवस्था करणार आहेत. दादा, काय म्हणणं आहे तुमचं?
तर माझं म्हणणं एकच आहे की नवी मुंबईमध्ये माझं नाव अजय अशोक साळुंखे, राहणार पावणेगाव.
नाव काय दादा आपलं?
पावणेगावमध्ये राहत असताना गेले तीन दिवसापासून जसे म्हणजे तुम्ही इथे आलात तसंच भरपूर म्हणजे इथं अर्धी लोक मला आता पण ओळखतील. म्हणजे रोज दोन तीन हजार लोकांना चाय पाजून मी जाणारा माणूस आहे.
दादाने दोन तीन हजार लोकांची चहाची रोजची व्यवस्था केलेली आहे.
हा, आणि माझं म्हणणं आहे, माझा रिक्षा चालक आहे मी, दिवसभर कष्ट करायचे आणि रात्री चाय पाजायचा.
दादा, तुमचा व्यवसाय काय आहे? दादा आपले रिक्षा चालक आहेत. रिक्षा चालवून मोलमजुरी करून दादा आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. तरी दादा, समाज बांधवासाठी तुम्ही हे जे करताय,
मी नवी मुंबईच्या योग्य नेत्यांना एकच सांगायची इच्छितो की आज गेल्या तीन दिवसापासून आपले मराठी बांधव बघा, इथे बघा चिखलात राहत आहेत, पाण्यात राहत आहेत, खरंच चिखल आहे. हा, ही घाण आहे. या घाणीच्या बाजूला एखादा मंत्री तरी राहू शकतो का? त्याला हॉटेल भेटू शकतो, त्याला सगळं काय भेटू शकतं. आम्हाला कुठल्या इतर आशा नाही आहेत.
आता मुंबईतल्या इतर मराठा बांधवांना तुम्ही काय आवाहन करसाल?
ही माझं एकच म्हणणं आहे की हे आमचे बंधू आहे, देव द्या बंधू या, की माझं एकच म्हणणं आहे की सगळ्या मराठी बांधवांना म्हणजे एकच सांगणं आहे की जेवढे जेवढे रिक्षावाले असतील, मी नेत्यांना बोलत नाही, नेत्यांना एकच फक्त द्या, चार हातात ह्या बांगड्या द्या, चार हातात, आणि म्हणायचं हाय हाय, तेवढे त्यांना काम देऊन टाका. पण माझं एक रिक्षावाल्यांना सांगणं आहे की जेवढं आपल्याकडनं मदत भेटल तेवढी आपण प्रत्येक माणसाला इथे
दादा रिक्षा चालवतात, रिक्षा संघटनेला दादाचं आव्हान आहे की आपण मराठा समाज जो आलेला आहे यांची आपण
हा. आणि ऐका, मी मी एक सन्माननीय श्री नाव घेत नाही पण नाव घेतो. मी नाईक साहेब यांच्या युनियन मधला एक अध्यक्ष आहे रिलायन्स हॉस्पिटल मधला, पण ती युनियन पण मला असं वाटतंय बंद करावी लागेल. आमच्या नेत्यासाठी जर कुठं तळपळत होत असेल तर मग ती युनियन आमच्या काय कामाची? मी एकटा येतोय ना, कोण येतंय? मी हजार जणांना फोन करतो, आम्ही येतो आम्ही येतो, कोणी येत नाही. दम देतात लोक, कशाला देतात? बीजेपीची एवढी मोठी पावर आहे का? कोसळत गेली बीजेपी. आपल्याला फक्त समाजासाठी करायचंय. आणि
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाचं बापाचं.